श्री स्वामी समर्थ. मी नम्रता नम्स व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ आपला थोडा खास आहे. व्हिडिओचं टायटलच तुम्हाला बघून कळलं असेल, ग्रॅटिट्यूड, आभार व्यक्त करणं. एक छोटासा टास्क जो मी गेल्या काही वर्षापासून फॉलो करते, तो म्हणजे मी एक ग्रॅटिट्यूड बुक बनवलेली आहे. मी डेली त्याच्यामध्ये एक तरी गोष्ट अशी लिहिते की ज्याच्याबद्दल मी आभार व्यक्त करते, मला ग्रॅटिट्यूड फील होतं त्याच्याबद्दल, कृतज्ञता व्यक्त म्हणजे कृतज्ञता मी त्याच्याबद्दल फील करते. आता हे कृतज्ञता फील करतो किंवा हे डायरी आपल्याला का बनवायची आहे, तर मी गेल्या काही वर्षापासून जेव्हा मी हे कृतज्ञता म्हणजे ही जेव्हा डायरी लिहिते आहे तेव्हा मला स्वतःमध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस वाटतात. इवन काही टाईमनंतर आपल्याला असं कळतं की अरे आपल्याकडे खूप गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपण नेहमी आभार व्यक्त करतो. बऱ्याच लोकांना कंप्लेंट्स असतात, अरे माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, माझ्याकडे असं असतं तर मी हे केलं असतं, माझ्याकडे हे असतं तर मी ते केलं असतं. बट ज्यावेळी कधी तुम्हाला हे लो फील होतं त्यावेळी तुम्ही जर ही बुक बघितली, ही बुक जर तुम्ही वाचली तर तुम्हाला कळून येईल का तुमच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यासाठी तुम्ही ग्रॅटिट्यूड फील करता, ज्याच्यासाठी तुम्ही कृतज्ञता फील करता आहात. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही ही बुक लिहायला चालू कराल तुम्हाला कळेल का तुम्ही जितक्या पॉझिटिव्ह वेने तुमची बुक लिहिता आहात तेवढंच तुम्हाला छानही वाटतंय आणि खूप छान चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्ही स्वतःकडे आकर्षित करत आहात. सो ही छोटीशी ट्रिक आहे, ही छोटासा टास्क आहे जो मी तुम्हाला सर्वांना देत आहे. फक्त एक वीक सगळ्यांनी न चुकता हा जो टास्क आहे तो करा. दिवसातून एक तर सकाळी किंवा रात्री, शक्यतो रात्री केलं तर चांगलं गोष्ट आहे, तुम्हाला पूर्ण दिवसाचा आढावा घेता येईल, किंवा तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता. फक्त अशा कोणत्याही 5 गोष्टी तुम्ही बुकमध्ये लिहून काढायच्या आहेत की ज्याच्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता वाटते. आणि हा टास्क पूर्ण एक आठवडा केल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, तुमच्यामध्ये काय चेंजेस आले आहेत किंवा तुम्ही काय रिसीव्ह केलं आहे, चांगल्या गोष्टी रिसीव्ह केल्या आहेत किंवा तुम्हाला काय वाटतं आहे हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.